गर्जा जय जयकार बंधुनो, गर्जा जय जयकार. शिक्षक समिती विजयदायिनी मंगल साक्षात्कार. शिक्षक समिती विजयदायिनी मंगल साक्षात्कार.
नमस्कार. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या बातमीपत्रात मी पवन बानोकर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी संघटना समन्वय समिती महाराष्ट्रद्वारा 5 डिसेंबर 2025 रोजी शाळा बंद आंदोलनाला राज्यभरात मोठ्या संख्येने शिक्षक व पालकांचा प्रतिसाद लाभला. प्रचंड प्रतिसादाकरिता महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे राज्य नेते उदयराव शिंदे, राज्याध्यक्ष विजय कोंबे, राज्य सरचिटणीस राजन कोरगावकर व राज्य कार्यकारिणीने आभार मानले आहेत. प्राथमिक शिक्षकांना TET अनिवार्यता प्रकरणी पुनर्विचार करण्यासंदर्भात मागणी करणारे पत्र वर्ध्याचे खासदार माननीय अमर काळे, लातूरचे खासदार माननीय डॉक्टर शिवाजीराव काळगे, नांदेडचे खासदार माननीय कल्याण काळे, अमरावतीचे खासदार माननीय बळवंतराव वानखेडे यांनी केंद्रीय शिक्षण मंत्री नामदार धर्मेंद्र प्रधान यांना दिले. TETच्या संबंधाने लोकसभा व राज्यसभेसह विधिमंडळाच्या अधिवेशनात बाजू मांडणाऱ्या सर्व लोकप्रतिनिधींचे महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने आभार मानले आहेत. राज्य सरकारी, निमसरकारी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी समन्वय समितीचे माध्यमातून शिक्षक व कर्मचाऱ्यांच्या मागण्यांच्या सोडवणुकीसाठी 9 डिसेंबरपासून नागपूर येथे साखळी उपोषण करण्यात आले. आंदोलनाचे नेतृत्व समन्वय समितीचे निमंत्रक विश्वास काटकर, मध्यवर्ती संघटनेचे अध्यक्ष अशोक दगडे यांचेसह विविध संघटनांचे पदाधिकारी अविनाश दौंड, शिवाजीराव खांडेकर, उमेशचंद्र चिलबुले, भाऊसाहेब पठाण, संतोष पवार, सलीम पटेल, सुरेंद्र सरतपे, सुबोध किर्लोस्कर, गणेश देशमुख आदींनी केले. या आंदोलनात शिक्षक समितीचे विजय कोंबे, बाबासाहेब लाड, धनपाल मिसार, विष्णुपंत रोकडे, नानाभाऊ नाकाडे, लीलाधर ठाकरे, अजय काकडे आदींनी सहभाग घेतला. वर्धा जिल्ह्यातील समन्वय समितीचे पदाधिकारी हरिश्चंद्र लोखंडे, दीपक धाबर्डे, पंकज आगलावे यांचाही सहभाग होता. 11 डिसेंबर रोजी राज्य शासनाचे मुख्य सचिव राजेश अग्रवाल यांनी समन्वय समितीच्या सुकाणू समितीसह चर्चा केली व 15 दिवसात सविस्तर चर्चेसाठी निमंत्रित केले जाईल असे आश्वस्त केले. जुनी पेन्शन संघटनेचे राज्याध्यक्ष वितेश खांडेकर यांच्या नेतृत्वात 12 डिसेंबर रोजी नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात जुनी पेन्शन जनक्रांती मोर्चात महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने राज्याध्यक्ष विजय कोंबे यांच्या नेतृत्वात सहभाग नोंदविला. यावेळी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे धनपाल मिसार, नागपूर शाखेचे जिल्हाध्यक्ष लीलाधर ठाकरे, भंडारा जिल्हाध्यक्ष योगेश पुडके, गडचिरोलीचे पदाधिकारी नरेंद्र कोत्तावार, राजेश बाळराजे, गुरुनाथ नवघरे, अमरावतीचे शैलेंद्र दहातोंडे, भंडाऱ्याचे रवींद्र नखाते, आचल दामले, वर्धा जिल्हा जुनी पेन्शन आघाडी प्रमुख श्रीकांत केंडे यांच्यासह राज्यातील शिक्षक समितीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
समग्र शिक्षा अभियान अंतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांना सेवेत नियमित करण्यासाठीचे बेमुदत उपोषण समग्र शिक्षा संघर्ष समितीच्या राज्याध्यक्ष योगिता बलाक्षे, सुनील दरांडे, विवेक राऊत, इंजिनियर पराग चाकोरीकर यांच्या नेतृत्वात करण्यात आले. सदर आंदोलनात वर्धा जिल्ह्यातून मनीष जगताप, प्रशांत चौधरी, नितीन सुकळकर, परिमल शेंडे, विनोद धोबे, रवी देशमुख, जयंत गोठाणे आदींनी सहभाग नोंदविला. या आंदोलनात महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे राज्याध्यक्ष विजय कोंबे, अजय काकडे, सुधीर सगणे, सुदेश खोब्रागडे, विनीत आहाके, राजेश महाबुदे आदी पदाधिकारी उपस्थित होते. राज्यातील वस्तीशाळा शिक्षकांना प्रथम नियुक्तीपासून सर्व सेवाविषयक लाभ द्यावे यासाठी महाराष्ट्र राज्याच्या वस्तीशाळा स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून हिवाळी अधिवेशनात विजय अण्णा खडके, राजकुमार सरवदे, रामेश्वर पवार, भगवान देठे यांच्या नेतृत्वात नागपूर येथे करण्यात आलेल्या साखळी उपोषणाला महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे राज्याध्यक्ष विजय कोंबे, जालना जिल्हाध्यक्ष मधुकर काकडे, वर्धा जिल्हा जुनी पेन्शन आघाडी प्रमुख श्रीकांत केंडे, वर्ध्याचे पांडुरंग कदम, गजानन वानखेडे, दिलीप पैठणकर, श्रीराम निषाद, कल्पना भगत आदींची उपस्थिती होती. आजच्या बातमीपत्रात येथेच थांबतो. धन्यवाद. जय समिती.
गर्जा जय जयकार बंधुनो, गर्जा जय जयकार.